तो सर्वे म्हणजे भाजपनी केलेला सर्वे नसून तो भाजपची एक मनगडत कहाणी आहे असं मी मानतो. आपणच दाखवायचा सौके पार सर्वे आहे, मीडियाकडे आपणच माहिती द्यायची आणि आपला एक लोकांचं परसेप्शन बदलण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न आहे असं मी मानतो. या पलीकडे काही नाही आहे. ज्यावेळेस हे दोन भाऊ एकत्र आल्यानंतर निवडणुकीच्या तोंडावर भारतीय जनता पक्षाला सर्वेमध्ये शंभरपेक्षा जास्त जागा मिळतात, त्यांचा सर्वे त्यांनाच माहीत, त्यांनीच केला, दुसऱ्याला काय माहीत, तेच मीडियापुढे सांगायचं. हे सगळंच आपलं झाकून सगळं व्यवस्थितपणे लोकांना मूर्ख बनवण्याचा हा नवा धंदा नेहमीचा भारतीय जनता पक्षाचा राहिलेला आहे. आता त्यांना काल परवा मुंबईत भेटलेले I D जे मिळाले याचे मतदार I D, त्यावरून त्यांना विश्वास असेल. हे जसं महाराष्ट्र केलं, बिहार केलं आहे, त्या पद्धतीनं ते मुंबई करतील. त्यामुळे यात काही लोकांना नवल वाटण्याचं काही कारण असणार नाही. इमानदारीनं बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या, दूध का दूध पाणी कोण किंचित उरते हे तुम्हाला तुमची अवकात दिसून पडेल.